शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा आज पार पडली आहे. या सभेसाठी आमदार बाबूराव पाचरणे, महेश लांडगे, योगेश टिळेकर, शरद सोनावणे, निरंजन डावखरे या आमदारांची उपस्थिती राहिली आहे. या प्रचारसभेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसवरती जोरदार टीका केली आहे. समोरचा उमेदवार पडद्यावरचा कलाकार आहे, तर आढळराव पाटील हे जनतेत काम करणारे कलाकार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा समाचार घेतलाय.
एकीकडे पडद्यावरचा कलाकार आहे आणि दुसरीकडे जनतेचा कलाकार आहे. पडद्यावरच्या कलाकाराला अभिनय करावा लागतो, पण जनतेच्या कलाकाराला जनतेत काम करावं लागतं. जनतेत काम करणारा आमचा हा जो कलाकार आहे, याला चौथ्यांदा विक्रमी मतानं लोकसभेवर पाठवा ही विनंती करण्याकरता मी आलो आहे. बंधू भगिनींनो, खरं तर
या प्रचारसभेत मुख्यमंत्र्यांनी चाकण विमानतळ हे आढळराव पाटील यांच्या विरोधामुळे गेलं नसून जागेअभावी हे विमानतळ पुरंदरला गेलंय. तर शिरूर लोकसभा मतदारसंघातील बळीराजा शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या बैलगाडा शर्यतीबाबतीत बोलताना मुख्यमंत्र्यांनी बैलगाडा शर्यत लवकरच सुरू होणार असल्याचं सांगितलंय. पाहुयात नक्की काय म्हटलंय शिक्रापूर येथील सभेत मुख्यमंत्र्यांनी.
बंधू भगिनींनो, आढळरावांसारखा एक आपला नेता तुम्ही बघा, आज गेले 4 टर्म, आता या ठिकाणी चौथ्यांदा ते निवडून येणार आहेत आणि प्रत्येक टर्म मध्ये या महाराष्ट्र देशाच्या लोकसभेमध्ये सर्वाधिक प्रश्न विचारणारे जे खासदार आहेत त्यातल्या पहिल्या 5 खासदारामध्ये आढळरावांचं नाव आहे. आपल्या भागाचे प्रश्न इतक्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी मांडले आहेत, आपला आवाज म्हणून काम केलंय. आज आमच्या विरोधकांजवळ ज्यावेळेस कोणताही मुद्दा नाही त्यावेळी ते आरोप लावतात की या ठिकाणी आढळरावांमुळे इथलं एअरपोर्ट गेलं. खरं म्हणजे त्यांना देखील माहिती आहे, अनेक वर्ष त्यांनी एअरपोर्ट होणार, एअरपोर्ट होणार हे आपल्याला खोटं सांगितलं, पण या ठिकाणी ज्यावेळी एअरपोर्टच्या संदर्भातला सर्वे झाला, खरं म्हणजे मला आठवत आहे या ठिकाणी चाकण असेल, राजगुरुनगर असेल, खेड असेल, या सगळ्या भागातला सर्वे केला आणि त्यानंतर लक्षात आलं की एकीकडे नदी पात्र बदलावं लागतं, दुसरीकडे टेकड्या तोडाव्या लागतात, तिसरीकडे शेतकऱ्यांची सुपीक जमीन घ्यावी लागते, प्रचंड नुकसान होऊ नये या ठिकाणी एअरपोर्टची फिजिबिलिटी नाही असा रिपोर्ट तयार झाला आणि तो रिपोर्ट तयार झाल्यानंतर या ठिकाणी आम्हाला ते एअरपोर्ट पुरंदरला करावं लागलं. हे एअरपोर्ट इथे होऊ शकत नव्हतं, कारण त्याच्याकरता केंद्र सरकारचं जे डिपार्टमेंट आहे त्यांनी केलेले 8 सर्वे, या 8ही सर्वेमध्ये ही जागा फिजिबल नाही आहे अशा प्रकारचं आल्यानंतर या ठिकाणी हे एअरपोर्ट होऊ शकत नव्हतं. आणि म्हणून आमच्या सरकारनं ते पुरंदरला नेलं, तिथे आम्ही नवीन एअरपोर्ट निश्चित तयार करतो आहे. पण बंधू भगिनींनो, कारण नसताना याचं खापर हे जे काही या ठिकाणी आढळराव पाटलांच्या डोक्यावर फोडण्याचा प्रयत्न आहे, आपलं नाकर्तेपणा हा आढळरावांच्या कपाळी मारण्याचा प्रयत्न ही राष्ट्रवादी काँग्रेस करते आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, बघितलं अनेक वेळा हे सांगतात, बैलगाड्याच्या शर्यतीच्या संदर्भात बोलतात. बंधू भगिनींनो, सुप्रीम कोर्टमध्ये केस आहे, पण सुप्रीम कोर्टापर्यंत या ठिकाणी लढा दिला कोणी? बैलगाडा शर्यत बंद झाली ती कोणाच्या काळात झाली? ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात झाली. मला त्यांना विचारायचं आहे, तुम्ही काय केलं सांगा. अरे आम्ही त्याचा कायदा तयार केला, कायदा तयार करून आम्ही लढा दिला, राष्ट्रपतीकडनं कायदा मंजूर करून आणला, त्याच्यावर उच्च न्यायालयाने स्थगिती दिली, सुप्रीम कोर्टात गेलो, एवढे अहवाल त्या ठिकाणी दिले, 8 तज्ञांचे अहवाल आपल्या बाजूने आहेत. आता सुप्रीम कोर्टचा जो फुल बेंच आहे तो कॉन्स्टिट्यूट झाल्याबरोबर ही केस त्या ठिकाणी लागेल. पण याकरता राज्य सरकार असेल, या ठिकाणी आमचे महेशदादा लांडगे आहेत, बैलगाडीची पूर्ण त्या ठिकाणी मोर्चा घेऊन आले होते, आढळराव पाटील आले होते, आज या ठिकाणी बाबूराव आले होते. या सगळ्यांनी याकरता मोठ्या प्रमाणात संघर्ष केला. शेतकऱ्याला, सामान्य माणसाला जे पाहिजे त्याचा संघर्ष करणारे आम्ही आहोत, त्याकरता लढा देणारे आम्ही आहोत. मला विश्वास आहे सुप्रीम कोर्टात देखील आपल्या बाजूने निर्णय हा निश्चितपणे या ठिकाणी लागेल. पण बंधू भगिनींनो,
प्रतिनिधी विनायक साबळे, maharashtra news, Koregaon Bhima. Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा maharashtra news.